हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवनाथ शिवशरणाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दि. 30 ऑगस्ट 2025, शालिवान शक 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. रात्री 10 वाजून 47 मिनिटांनंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. दुपारी 2 वाजून 38 मिनिटांनंतर अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. दुपारी 3 वाजून 10 मिनिटांनंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी 9 वाजून 36 मिनिटांनंतर वनिस्करणाला सुरुवात होईल आणि रात्री 10 वाजून 47 मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम शनीचे शुभाशुभता आपल्या जन्मपत्रिकेत तपासून घ्यावी चांगल्या ज्योतिषाकडून, आणि जर आपला शनी अशुभ असेल तरच आपल्याला शनीची धार्मिक सेवा करायची आहे, हे लक्षात घ्या. मुंबई भागातील सूर्यास्त, सूर्योदय सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 54 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील आपण पाहूया. अस्तंगत ग्रहामध्ये सध्या कोणी नाही. वक्री ग्रहामध्ये शनी वक्री आहे मित्रांनो. सध्या 13 जुलै ते 28 नोव्हेंबर 2025 या दरम्यान तो वक्री असणार आहे. असा वक्री शनी आपल्याला काय फळ देईल हे आपण ज्योतिषाकडून जाणून घ्यावे आपल्या जन्मपत्रिकेनुसार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षरात एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सरांमध्ये विश्वासू नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे मंदवासरे विशाखा नक्षत्रे ऐंद्र योगे गरज करणे सप्तमी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मेकडा मोह पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांबणात सोडून द्या.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:36 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीत त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले सप्टेंबर दिनांक 2, 4, 5 आणि 6. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय सप्टेंबर दिनांक 2 आणि 5. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय सप्टेंबर दिनांक 4 आणि 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय सप्टेंबर दिनांक 5. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय सप्टेंबर दिनांक 4 आणि 5. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. तसेच वास्तुशांती व भूमिपूजन पायभरणी करण्यासाठी देखील कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर सप्टेंबर दिनांक 4 आणि 5 हे दोन मुहूर्त आहेत. या मध्ये आपण फक्त महादेव अर्थात शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता किंवा महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची देखील प्राणप्रतिष्ठा करू शकता. पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर यासाठी आपल्याला काही आचरण, धार्मिक आचरण जे आहे शिवलिंगासंबंधी ते आचरावे लागेल. ते काय आहे हे आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. त्याचे आचरण आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करावी मित्रांनो, अन्यथा करू नये मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा. पंचांगधारक देखील आपल्याला असे मार्गदर्शन करू शकते मित्रांनो. आणि जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्र. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता पाहू आपण. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये सप्तमी श्राद्ध कर्म आहे. आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि दुपारी 2 ते 4 या वेळेमध्येच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. मित्रांनो, रात्री 10:47 तर भद्रा योग सुरू होत आहे. हा राहूच्या अंडर येणारा भद्रा योग असल्यामुळे आपल्याला या काळामध्ये शक्यतो महत्वाची किंवा विशेष अशी कामे करायची नाही, अन्यथा त्यात आपल्यास यश अपयश प्राप्त होऊ शकते. आणि इतर वेळेत जर करण्याचा प्रयत्न केला तर होऊ शकते तुम्हाला यशाची प्राप्ती हो. मित्रांनो, मुक्ता भरण व्रत हे व्रत देखील आहे आज. हे आपल्या संततीच्या सुखासाठी व संतान प्राप्तीसाठी, संतती प्राप्तीसाठी हे व्रत शिवशक्तीच्या समोर केले जाते मित्रांनो. शिवशक्तीला हे अर्पण केले जाते व्रत. हे कसे करायचे यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो. आणि जे रेग्युलर आहे आपण ते केव्हाही करू शकता मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना हमखास बिघडवणार मित्रांनो. तेव्हा आपण महत्वाचे किंवा विशेष कामे या काळात करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला विजयाची प्राप्ती होऊ शकते. मित्रांनो धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.